अमरावती लोकसभा मतदारसंघाचा खासदार हा महाविकास आघाडीचाच असेल, आमदार बळवंत वानखडे यांचा विश्वास व्यक्त. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. गेल्या काही दिवसांकरिता लोकसभा निवडणुकीसाठीचं मतदान प्रक्रिया संपूर्ण देशात पार पडली. अशातच अमरावती जिल्ह्यामधील लोकसभामध्ये तिहेरी अशी लढत झाली. भारतीय जनता पक्षाकडून उमेदवार होत्या खासदार नवनीत राणा, ज्या की विद्यमान खासदार होता अमरावतीच्या. सोबतच बळवंत बसवंत वानखडे हे महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते आणि तिसरे उमेदवार होते अपक्ष प्रहार जनशक्ती पक्षाचे अधिकृत उमेदवार दिनेश बुब. या तिघांमध्ये तिहेरी अशी लढत झाली आणि या लढतीमध्ये कोण निवडून येईल हे आपल्याला उद्या म्हणजे 4 जून 2024 रोजी कळेलच. मात्र बळवंत बसवंत वानखडे यांनी महाविकास आघाडीचा विजय होईल अशा प्रकारचं प्रतिक्रिया पत्रकारांशी बोलताना दौऱ्यादरम्यान दिली. पाहूया बळवंत बसवंत वानखडे यांनी आपल्या विजयाबद्दल काय विश्वास व्यक्त केला. बघूया बातमीचं सविस्तर उत्तर.
लोक आमच्यासोबत होते, इंडिया आघाडीसोबत होते आणि महाविकास आघाडीचा विजय हा निश्चित होईल. कारण आजही लोक ज्या ताकदीनं त्यांनी मतदान केलं त्या ताकदीनंच आजही सांगतात आणि त्यांचा आत्मविश्वास आहे लोकांचा. जनता ही आमच्यासोबत होती, त्यामुळे विजय आमचा हाच निश्चित आहे. एक्झिट पोल किंवा इतर काही जरी इलेक्ट्रॉनिक मीडिया काही सांगत असली तरी विजय हा महाविकास आघाडीचा आणि आमचा आहे.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन, शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना. काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा 8180080800 या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.